महानगरपालिका निवडणुकीआधी ठाकरे गटाला जबर धक्का! विक्रम राठोड शिंदे गटात दाखल. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीआधी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. युवा सेनेचे राज्य सहसचिव आणि माजी नगरसेवक विक्रम अनिल भैया राठोड यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. पुण्यात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः त्यांचे स्वागत केले. ठाकरे गटाने हिंदुत्वाबाबत मवाळ भूमिका घेतल्याने व कार्याची दखल न घेतल्याने नाराज होऊन हा निर्णय घेतल्याचा आरोप विक्रम राठोड यांनी केला आहे. या प्रवेशामुळे अहिल्यानगरच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.